अधिकाऱ्यांसाठी मिनरल वॉटर, कर्मचाऱ्यांसाठी जार, तर नागरिकांच्या पिण्याची पाण्याची व्यवस्थाच फरार, अशी बातमी न्यूज लोकशाही भारतच्या माध्यमातून आपण काल प्रकाशित केली होती. सदर बातमीची दखल घेऊन तहसीलदार श्रीमती उज्ज्वला पांगरकर मॅडम यांनी तात्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तहसील परिसरात केली आहे. तर गटविकास अधिकारी श्री अमोलकुमार आंदेलवाड यांनी येत्या 2 दिवसात पंचायत समिती कार्यालयात देखील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करू असे आश्वासन दिले आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री रमाकांत आरनोरे यांनी न्यूज लोकशाही भारतच्या माध्यमातून अधिकारी वर्गाकडे पिण्याच्या पाण्याची सुविधा नागरिकांकरता तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावे असे आवाहन केले होते. तहसील प्रशासनाने तात्काळ पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते श्री रमाकांत आरनोरे यांनी समाधान व्यक्त केले असून नागरिकांनी तहसील प्रशासनाचे कौतुक देखील केलेले आहे. ताज्या आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी न्यूज लोकशाही भारतला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.